नमस्कार. गरिबी एक अभिशाप आहे, सुखी आनंदी जीवनाची होळी आहे, हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचं सुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे अहंकार व अज्ञान. गरिबी ही अज्ञानामुळे व जास्तीत जास्त असलेल्या अहंकारामुळे येते. कारण अज्ञान असेल तर त्या अज्ञान असल्यामुळे तो मनुष्य काही करू शकणार नाही. कारण तो अज्ञानी असल्यामुळे त्याला काही समजत नाही, त्याला काही कळत नाही. प्रगती कशी करावी, विकास कसा करावा, जीवन सुंदर कसं बनवावं, जीवन आनंदी कसं बनवावं, आपली सर्वांगीण प्रगती कशी करावी, व्यवहार कसा करावा, व्यवसाय कोणता करावा, कसं वागावं, कसं बोलावं, जीवन कसं जगावं, हे काही त्याला कळत नाही. आणि या अज्ञानी माणसाला कोणीही सहज फसवू शकतं, कुठेही तो फसू शकतो. त्याला वाचता येत नसल्यामुळं, त्याला काही समजत नसल्यामुळं, त्याला काही कळत नसल्यामुळं त्याच्या अज्ञानाचा, त्याच्या मनमोकळ्या स्वभावाचा, चांगल्या स्वभावाचा अनेक जण फायदा घेतात आणि त्यामुळे त्याला अनेक दुःख, अनेक संकट, अनेक समस्या, अनेक अडचणी येतात. अनेक संकटांना तोंड द्यावं लागतं, अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं आणि त्याच्या समस्या, संकट, अडचणी संपतच नाही. कारण त्याच्या चांगल्या स्वभावाचा, मनमोकळ्या स्वभावाचा कोणी फायदा घेऊ शकतं आणि त्याचा विकास होत नाही, प्रगती होत नाही आणि तो गरीबाला गरीबच राहतो, त्याची गरिबी जात नाही. आणि या अज्ञानामुळं त्याचं गरिबीचं रूपांतर दारिद्र्यात येतं आणि त्याला दारिद्र्यमय जीवन जगावं लागतं. म्हणून अज्ञानी राहू नये, शिक्षण घेतलं पाहिजे, शिक्षण शिकलं पाहिजे. कारण शिक्षण शिकल्यामुळे सर्व काही समजेल, सर्व काही कळेल, जगात काय चाललंय, कुठं काय चाललंय, व्यवसाय कसा करावा, जीवन कसं जगावं, प्रगती विकास कसा करावा, सर्वांगीण प्रगती कशी करावी, या सर्व बाबी शिक्षणामुळे कळतात. कारण शिक्षणामुळे मनुष्य शहाणा होतो, समजदार होतो, हुशार होतो, कळता होतो. शिक्षणामुळे त्याला सर्व घडामोडीची, सर्व घटनेची, जगातील सर्व घडामोडीची, घटनेची, सर्व बाबीची, सर्व गोष्टीची माहिती होती.
म्हणून शिक्षण हे गरजेचं आहे, परंतु अज्ञान असल्यामुळे, तो अज्ञानी असल्यामुळे त्याला कोणतीच प्रगती करता येत नाही, त्याला पुढे वाटचालच करता येत नाही आणि त्याचं पाऊल पुढे पडतच नाही, कारण त्याला दिशा सापडत नाही, मार्ग सापडत नाही, त्याला कोणती वाट सापडत नाही, कारण तो अज्ञानी आहे. म्हणून त्यास आपली प्रगती विकास करता येतच नाही. आणि अशा भोळ्या माणसाचा, या अशा अज्ञानी माणसाचा कोणीही फायदा घेतं आणि यामुळे हा मनुष्य गरीबातला गरीबच राहतो, तो चांगलं जीवन जगू शकत नाही, त्याला चांगलं जीवन जगता येत नाही. म्हणून माणसाने हे अज्ञान दूर केलं पाहिजे, कारण गरिबीमुळेच तो अंधकारात चाच पडतो. गरिबी एक अभिशाप आहे, सुखी आनंदी जीवनाची होळी आहे, पण ही गरिबी येते कशामुळं? तर अज्ञानामुळं. म्हणून अज्ञान हे दूर केलं पाहिजे, अज्ञानाची हकालपट्टी केली पाहिजे, साक्षर झालं पाहिजे, लिहिता वाचता बोलता आलं पाहिजे, सर्वांगीण प्रगती झाली पाहिजे, मनाचा बुद्धीचा विकास झाला पाहिजे, विचार प्रगत झाले पाहिजे, प्रगती सुधारणा झाली पाहिजे. म्हणून शिक्षण शिकलं तर गरिबी दूर होईल, कारण शिक्षण शिकल्यामुळं सर्व गोष्टी कळतील, सर्व बाबी कळतील, सर्व बाबी ज्ञात होतील आणि त्यामुळे त्याला कोणताही व्यवसाय करायला सोपा जाईल, कोणताही व्यवसाय त्याला करता येईल, कोणताही मार्ग त्याला निवडता येईल, त्याला दिशा सापडेल, मार्ग सापडेल, यो चांगली वाट सापडेल. मग त्याला कोणी फसवू शकणार नाही, कोणी त्याला लुबाडू शकणार नाही, त्याला कोणी मूर्ख बनवू शकणार नाही, त्याच्या भोळ्या स्वभावाचा कोणी फायदा घेऊ शकणार नाही, त्याच्या चांगल्या स्वभावाचा कोणी फायदा घेऊ शकणार नाही आणि त्याला चांगलं जीवन जगता येईल. जगात काय चाललंय, कुठं काय चाललंय, कोणत्या घडामोडी, कोणत्या घटना, या सर्वांची त्याला माहिती मिळेल आणि या कारणाने त्याचे जीवन सुंदर होईल, त्याचे जीवन रंगमय होईल. म्हणून हे अज्ञान दूर केलं पाहिजे. अज्ञान दूर केलं तरच ही गरिबी दूर होईल. म्हणून गरिबी दूर करण्यासाठी, मुळातूनच गरिबी दूर करण्यासाठी कष्ट व मेहनतीची, शिक्षणाची गरज आहे.
कष्ट व मेहनत तर करावीच लागतील, पण त्याबरोबर शिक्षणाची गरज आहे. नुसतं कष्ट मेहनत करून फायदा नाही, तर शिक्षण जरुरी आहे, ज्ञान जरुरी आहे. शिक्षणाचं महत्त्व अपार आहे, अगाध आहे. कारण शिक्षणामुळेच त्या मनुष्याची प्रगती होते, त्या मनुष्याचा विकास होतो. शिक्षणामुळेच तो सुधारतो, शिक्षणामुळेच तो शहाणा होतो, शिक्षणामुळेच त्याची सर्वांगीण प्रगती होते. म्हणून शिक्षण गरजेचं आहे, शिक्षण अत्यंतिक आवश्यक आहे. कारण या शिक्षणामुळेच, ही अज्ञान दूर झाल्यामुळेच, या हा त्याचा अंधकार दूर झाल्यामुळेच त्याची गरिबी दूर होईल, त्याची गरिबी नष्ट होईल आणि त्याचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल. म्हणून हे अज्ञान दूर झालं पाहिजे. कारण ही गरिबी येते ते केवळ अज्ञानामुळं, समजदारपणा नसल्यामुळं, शहाणपणा नसल्यामुळं, कोणती जाणीव नसल्यामुळं, दूरदृष्टी नसल्यामुळं, ध्येय ध्यास नसल्यामुळं ही गरिबी येते. प्रत्येक माणसाला काहीतरी चांगले गुण असतात. प्रत्येक माणसाजवळ प्रत्येक माणसाजवळ अशी काही कलागुण असतात. म्हणून त्या कलांचा, त्या गुणांचा त्याला उपयोग करता आला पाहिजे. त्याजवळ असलेल्या कलांचा, त्याजवळ असलेल्या ज्ञानाचा, त्याजवळ असलेल्या गुणाचा त्याला उपयोग करता आला पाहिजे, वापर करता आला पाहिजे. आणि हे केवळ शिक्षण शिकल्यामुळेच घडतं. शिक्षण शिकल्यामुळे त्याला कळतं आपल्यामध्ये किती कला आहे, आपल्या आपल्याला किती ज्ञान आहे, आपल्यामध्ये कोणते गुण आहे, आपल्यामध्ये कोणती कला आहे, हे त्याला कळतं. आणि त्या कलेच्याद्वारे, त्या ज्ञानाच्याद्वारे तो आपला विकास करू शकतो, आपली प्रगती करू शकतो. म्हणून शिक्षण शिकणे आवश्यक आहे, गरजेचं आहे. आणि आपले हे अज्ञान दूर करणे आवश्यक आहे. कारण या अज्ञानामुळेच त्याला गरिबी येते. कारण अज्ञान म्हणजेच अंधकार, म्हणजेच दारिद्र्य. म्हणून अज्ञान दूर केलं पाहिजे. या अंधकारातून, या अज्ञानातून मुक्त झालं पाहिजे, तरच तुमची गरिबी दूर होईल. कारण केवळ केवळ अज्ञानामुळे तुम्हाला गरिबी येते. कारण अज्ञानी माणसाला काही समजत नाही, काय कळत नाही, त्याला कोणीही फसवू शकतो, त्याचा कोणी फायदा घेऊ शकतो, त्याचा मजबुरीचा कोणी फायदा घेऊ शकतो. कारण गरिबी एक अशी बाब आहे की माणसाला मजबूर व्हावं लागतं, अनेकाच्या पाया पडावं लागतं, अनेकापुढे हात पसरावे लागतात. अशी गरीब आहे आपल्या पोटासाठी.
सर्व काही करावं लागतं. गरिबी ही एक भयानक बाब आहे, म्हणून ही गरिबी दूर झाली पाहिजे. त्यासाठी तुम्ही शिक्षण शिका आणि तुमचं अज्ञान दूर करा, तर तुम्हाला तुमचं जीवन सुंदर होईल, तुमची गरिबी दूर होईल आणि तुमचं जीवन मौज मजेचं होईल. तसेच आता दुसरा मुद्दा म्हणजे अहंकार. अहंकारामुळे सुद्धा गरिबी येते, कारण या अहंकार असल्यामुळे माणसाचं माणूसपण जातं, माणसाचं ज्ञान नष्ट होतं, माणसाचा शहाणपण नष्ट होतं, माणसाचा समजदारपणा नष्ट नष्ट होतो, माणसाची कला नष्ट होते, कर्तव्य जबाबदारीचं पालन तो करत नाही. या अहंकारामुळे तो आंधळा होतो. म्हणजे या अहंकारामुळे आंधळा होतो म्हणजे त्याला काही समजतच नाही, चांगलं वाईट काही समजत नाही. तो या अहंकारामुळे, जास्त असलेल्या अहंकारामुळे त्याचं ज्ञान, त्याची बुद्धी भ्रष्ट होते. म्हणून अहंकार असू नये. कोणत्याच गोष्टीचा, कशाचाही माणसाला अहंकार असू नये. कारण किती जरी श्रीमंत असला आणि त्याला जास्त अहंकार असला तर तो गरीबातला गरीब होतो. श्रीमंताचा गरीब भिकारी व्हायला काही वेळ लागत नाही अहंकार असल्यामुळं. म्हणून अहंकार घेऊ नका. कशाचाही, धनाचा, संपत्तीचा, ज्ञानाचा, कोणत्या गोष्टीचा अहंकार ठेवू नका. कारण अहंकारामुळे मोठे मोठे लोक खाली आलेले आहेत, घसरलेले आहेत. म्हणून अहंकार असू नये. अभिमान असावा पण अहंकार असू नये. आपण केलेल्या कृत्याबद्दल, आपण केलेल्या कार्याबद्दल थोडाफार अभिमान असला पाहिजे, परंतु अहंकार असू नये. अहंकारामुळे बुद्धी भ्रष्ट होते, ज्ञान भ्रष्ट होते, माणसाचे जीवन नरकमय बनते, कंगाल बनते. अहंकारामुळे आहे ती संपत्ती सर्व नष्ट होते. अहंकार, मोठेपणा यामुळे तो कंगाल होतो, नरक नरकमय जीवन त्याचं होतं. म्हणून अहंकार असू नये.
कारण रावणाला सुद्धा अहंकार होता आणि त्याच्यामुळे सुद्धा रावण रावणाचा वध झाला, रावण रावण हा मृत्यू झाला, रावणाचा मृत्यू झाला. म्हणून अहंकार कोण्याच गोष्टीचा असू नये. माणूस किती जरी श्रीमंत असला, किती जरी ज्ञानी असला तरी जर त्याला अहंकार असेल, जास्तीत जास्त अहंकार असेल तर त्याचं ज्ञान, त्याची संपत्ती काही कामाची नाही. कारण लवकरच तो अज्ञानी होण्यास आणि भिकारी होण्यास काही वेळ लागत नाही. म्हणून अहंकार असू नये, कोणत्याच गोष्टीचा कशाचाही अहंकार असू नये. म्हणून माणसाने समजदारपणा, शहाणपणा ठेवला पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे, चांगलं राहिलं पाहिजे, विचार चांगले ठेवले पाहिजे, मन सुंदर ठेवलं पाहिजे, सर्वांसोबत चांगलं वागलं पाहिजे, माणुसकी ठेवली पाहिजे, नम्रता ठेवली पाहिजे, गुणवत्ता ठेवली पाहिजे, चांगले गुण ठेवले पाहिजे, तर त्याचे जीवन सुंदर होईल आणि तो गरीब राहणार नाही. कारण अहंकारामुळे तो गरीबातला गरीब बनतो, त्याला दारिद्र्य येतं केवळ अहंकारामुळे. अहंकार असेल तर तो गरीबातला गरीब बनतो. म्हणून गरिबी येते ही अहंकारामुळे. गरीब गरिबी कशामुळे येते? ही अहंकारामुळे येते. अहंकार असू नये, कारण अहंकारामुळे हा ते नष्ट होतं. अहंकारामुळे विकास होत नाही, प्रगती होत नाही, सुधारणा होत नाही. म्हणून अहंकार असू नये, कोण्याच गोष्टीचा कशाचाच अहंकार असू नये, धनाचा असू नये, ज्ञानाचा असू नये, कशाचा कोणत्याच गोष्टीचा अहंकार असू नये. कारण अहंकारमुळे जीवन नरकमय बनतं, ज्ञान बुद्धी भ्रष्ट होते, आपलं जीवन कंगाल होतं. म्हणून कोण्याच गोष्टीचा कशाचाही अहंकार असू नये. अशा प्रकारे अहंकार व अज्ञान यामुळे मनुष्याला गरिबी येते. म्हणून या दोन गोष्टी असू नये. अज्ञान दूर केलं पाहिजे आणि अहंकार नसला पाहिजे, तर त्याचं जीवन सुंदर होईल, छान होईल, रंगमय होईल. म्हणून गरिबी येते कशामुळे येते? ही अज्ञान व अहंकारामुळे येते. म्हणून ह्या दोन गोष्टी असू नये. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.